नमस्कार दोस्तों, आज के हमारे इस वीडियो में आप सभी का फिर से एक बार मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करना चाहूंगा. देखिए, मराठी अक्षर भारती का सबसे इंपॉर्टेंट पार्ट उपयोजित लेखन और उसमें से जाहिरात लेखन. तर मित्रांनो, जाहिरात लेखनवरती चर्चा करूयात. मराठी विषय, मराठीतून आता इथून पुढची आपली चर्चा असणार आहे. बोर्डाच्या परीक्षेमध्ये जाहिरात लेखनाच्या संदर्भात दोन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात. पहिली गोष्ट, एखादी जाहिरात तयार करा किंवा दुसरा एखादा प्रश्न आपल्याकडे असा असतो की त्या जाहिरातीवर दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. म्हणजे जाहिरात दिली असेल आणि त्याच्यावरून आधारित काही प्रश्न दिले असतील, त्यांची उत्तरं तुम्हाला लिहायची असतात. तर आपण या दोन्ही प्रकारचे मुद्दे बघूयात. जाहिराती तुम्ही खूप वेगळ्या प्रकारे बघता, पॅम्पलेट बघता. आजकाल सगळ्या जाहिराती तुम्हाला इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती तुम्हाला बघायला मिळतात सगळ्या जाहिराती, असे पोस्टर वगैरे, किंवा बऱ्याचदा जाहिराती आता कुठं तुम्हाला होर्डिंग्स मध्ये दिसतात, वेगवेगळ्या क्लासेसच्या जाहिराती, कुठेतरी कपड्याचं दुकान असतं त्या कपड्याच्या दुकानाची जाहिरात दिसते, कुठेतरी एखाद्या शाळेची जाहिरात दिसते, कुठेतरी एखाद्या बाबा तुमच्या दाढी करणारा जो केस कर्तनालय असतो, जो सलून असतो त्याची जाहिरात दिसते. तर अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या जाहिराती आपण बऱ्याच ठिकाणी वाचत असतो. पण त्या वाचत असताना आता ऑब्झर्व करा जरा थोड्याशा जाहिराती, ती जाहिरात कशी तयार केलेली आहे, ओके, या पद्धतीनं. तर इथे एक प्रश्न दिलाय की योगासन वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करा. योगासन वर्ग, तर योगासन वर्गाची जर जाहिरात तयार करायची असेल तर आता काय करायचं बाबा? सगळ्यात पहिली गोष्ट, भाऊ हा काय विषय आहे याला जर आपण व्यवस्थित करू. तर योगासन वर्गाची किंवा कुठलीही जाहिरात तुमच्याकडे आली तर सगळ्यात पहिली गोष्ट तुम्ही काय करू शकता, असा मस्त एक जाहिरात काढताना पेनाचा वापर करा बरं का, एक लक्षात घ्या. अरे बाबा काय काय चाललंय, हा पेनाचा वापर करायचा जाहिरात लिहिताना. तर अशा प्रकारे मस्त एक छानसा असा चौकोन तयार, आपले हे पान आहे त्या पानामध्ये असा एक बॉक्स तयार करा, असा मस्त बॉक्स तयार करा आणि मग लिहा योगासन वर्गाची आकर्षक जाहिरात. मग इथं लिहा आरोग्यम धनसंपदा. आरोग्यम धनसंपदा वरती टायटल द्या मस्त, आरोग्यम धनसंपदा, आरोग्यम धनसंपदा, धन संपदा म्हणजे आरोग्य हीच धनसंपदा आहे, कारण आरोग्य जे आहे योगासनामुळे आरोग्य आरोग्य चांगलं राहतं. आणि मग यशस्वी योगासन वर्ग, यशस्वी योगासन वर्ग, योगा वर्ग, यशस्वी योगा वर्ग, याला छानपैकी चौकट करा, अशी चौकट करा, मस्त छान एक चौकट करा. आता एक एक लक्षात घ्या, जाहिरात कशाची आहे हे व्यवस्थित तुम्हाला दिसलं पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरी महत्वाची गोष्ट लक्षात घ्यायची, जाहिरात लिहित असताना जाहिरातीचं जाहिरातीमध्ये जी जाहिरात आहे कशाची ते तर आहे, त्याचबरोबर ठिकाण, त्याचबरोबर वेळ, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे दिसल्या पाहिजेत आणि वैशिष्ट्ये. ओके, यशस्वी योगा वर्ग. ओके, त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा, इथे लिहायचं त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा. ओके, म्हणजे त्वरा करा, लवकर बाबा तुम्ही या ठिकाणी जॉईन व्हा.
ओके, आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी ठेवण्याचा एक मार्ग म्हणजे यशस्वी योगा वर्ग. किती भारी, आपले आरोग्य चांगले ठेवण्याचा मार्ग यशस्वी योगा वर्ग असं लिहा. आपले आरोग्य चांगले ठेवण्याचा मार्ग यशस्वी योगा वर्ग इथे लिहा, योगा वर्ग येथे लिहा. आणि मग इथे लिहा वेळ, म्हणजे वेळ द किंवा दर शनिवारी, शनिवार व रविवारी, शनिवार व रविवार सकाळी सकाळी आठ ते दहा, आठ ते दहा झाला, सकाळी आठ ते दहा, मराठीत लिहा आठ ते दहा, दहा दरम्यान, आठ ते दहा दरम्यान, म्हणजे हा त्यांचा टायमिंग झाला. ओके, वैशिष्ट्य, वैशिष्ट्य लिहा. वैशिष्ट्यामध्ये काय लिहा, वैशिष्ट्यामध्ये तुम्ही पहिली गोष्ट असं लिहा, अ, वैशिष्ट्यामध्ये अनुभवी मार्गदर्शक वर्ग. ओके, दुसरा मुद्दा अनुभवी मार्ग वैशिष्ट्य. आणि सुट्टीच्या दिवशी म्हणजे त्याचबरोबर म्हणजे अनुभवी वर्ग, त्याचबरोबर तुमच्याकडे या ठिकाणी लिहायचं की अ, योग म्हणजे अ, उत्तम म्हणजे काय म्हणतात उत्तम म्हणजे अनुभवी वर्ग लिहू शकताय. आणि बाकी इतर तुम्हाला वैशिष्ट्य जर काही लिहिता आली तर ती तुम्ही लिहू शकताय की. आणि त्याचबरोबर उत्तम मार्गदर्शक वर्ग आणि अनुभवी मार्गदर्शक, उत्तम मार्गदर्शक वर्ग आणि दहा वर्षाची परंपरा, म्हणजे दहा वर्ष बाबा झाले असेल त्या क्लासेसला वगैरे किंवा जास्तीत जास्त वर्ष झाले असेल, म्हणजे क्लासेसला पण वर्ष झाले तसं आपण या ठिकाणी समजू. इथं आणखी सुद्धा तुम्हाला जी काही वैशिष्ट्य ऍड करता येतील ती तुम्ही अजून ऍड करू शकताय. आणि नंतर मग इथं लिहायचं संपर्क, संपर्क, संपर्कामध्ये बाबा आठ सात सहा दोन तीन खुल्या द्या. ओके, आणि इथे ईमेल द्या, ईमेल I D एक या ठिकाणी तुम्ही लिहू शकता. तर या अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी इथे लिहू शकता. किंवा कुठलेही वर्ग असले तर सगळ्यात पहिली गोष्ट किंवा कुठली ॲडव्हर्टाईज असेल तर एक जरा चांगलंसं टायटल तुम्ही या ठिकाणी सुचवा, एक स्लोगन तयार करा, एखादी चारोळी तयार करा जी तुम्ही इथे ऍड करा, कारण जेणेकरून ते आकर्षक वाटेल. त्याच्यानंतर यशस्वी वर्ग, त्वरा करा त्वरा करा त्वरा करा, उत्तम आरोग्याचा एकच मार्ग यशस्वी योगा वर्ग. छान अशी मस्त हेडलाईन होईल, किती चांगली आहे. आणि त्याच्यानंतर बाबा वेळ, दर शनिवार रविवार सकाळी आठ ते दहा वाजता, वैशिष्ट्ये, अनुभवी शिक्षक वर्ग, दहा वर्षाची परंपरा, अशा प्रकारचे तुम्ही काही वैशिष्ट्य या ठिकाणी लिहू शकताय. ओके, आणि त्याचबरोबर बाबा पहिल्या जॉईन करणार म्हणजे पहिल्या पन्नास म्हणजे लवकर सभासद म्हणजे लवकर म्हणजे पहिल्या पन्नास सभासदांना, पहिल्या पन्नास विद्यार्थ्यांना वीस टक्के विशेष सवलत, अशा प्रकारे सुद्धा तुम्ही इथं लिहू शकता. आणि मग संपर्क आणि ईमेल I D. तर अशा प्रकारे एक जाहिरात तुम्हाला तयार करता आली पाहिजे कुठल्याही वर्गाची असली तरी. ठीक आहे. आता ही जाहिरात तयार केल्यानंतर बघा पुढचा मुद्दा आहे इथे बघा. आता इथे काय करायचं आपल्याला, ही जाहिरात ऑलरेडी दिली. आता या जाहिरातीच्या आधारावरती तुम्हाला प्रश्नांची उत्तरं लिहायची. ओके, खालील जाहिरात वाचा व त्या खालील कृती सोडवा असा सुद्धा आपल्याला प्रश्न येतो. असा प्रश्न आला तर आपल्याला खूप चांगले मार्क या ठिकाणी मिळू शकतात. तर इथे बघा तुम्हाला प्रश्न समोर दिसतात, मी थोडासा बाजूला होतो, एकदम सोपा प्रश्न आहे. याच्यामध्ये ही जर जाहिरात तुम्ही जर नीट पाहिली तर या जाहिरातीमध्ये बघा आपल्याला काय दिसतंय, काय काय दिसतंय, जरा ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित बघून घ्या तुम्ही. एकच मिनिट फक्त मला द्या. बघा या ठिकाणी ही जी जाहिरात आहे, शून्य मिनिट, हा बघा या जाहिरातीमध्ये बघा काय काय दिलं आपल्याला की चला करूया भ्रमंती फुलपाखरांच्या जगात, म्हणजे फुलपाखरांच्या जगात जायचंय. नाव नोंदणी आवश्यक, त्वरा करा त्वरा करा त्वरा करा, मोजक्या जागा शिल्लक, राष्ट्रीय उद्यानातील जंगल भ्रमंती. कुठे जंगल? राष्ट्रीय उद्यानामध्ये, राष्ट्रीय उद्यानामध्ये जायचं जंगल भ्रमंती करायला. घेऊया फुलपाखरांच्या विश्वाचा रोमहर्ष अनुभव, म्हणजे फुलपाखरं बघायला जायचंय. वयोगट दिलाय दहा ते पंधरा, नोंदणी शुल्क दोनशे रुपये, कालावधी पंचवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर आणि जंगल संपर्क जंगल भ्रमंती संस्था ताम्हाणी आयोजक आहे. पहिली गोष्ट, जंगल भ्रमंतीसाठी नोंदणी शुल्क किती शुल्क किती रुपये बाबा? रुपये दोनशे रुपये दोनशे रुपये नोंदणी शुल्क आहे. उद्यानात भ्रमंती करण्यासाठी वयोगट, वयोगट किती दिलाय? दहा ते पंधरा वर्ष. माहिती लिहायचं दहा ते पंधरा वर्ष, दहा ते पंधरा वर्ष झाला, एकदम सोपं आहे. त्याच्यानंतर उद्यानात फिरण्याचा कालावधी किती? पंचवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर, तो या ठिकाणी लिहा. जंगल भ्रमंतीचे ठिकाण राष्ट्रीय उद्यान, हे जंगल भ्रमंतीचं ठिकाण आहे, हे तुम्ही या ठिकाणी लिहू शकताय. आणि त्याच्यानंतर आयोजक कोण आहे बाबा? जंगल भ्रमंती संस्था ताम्हिणी. झालं, एकदम सोपं मित्रांनो. या प्रश्नात तर कोणालाही पाच पैकी पाच मार्क मिळू शकतात. एक वेळेस जाहिरात तयार करायला गडबड होईल, परंतु जाहिरातीवर आधारित जर का प्रश्न आपल्याला विचारले तर तिथे आपल्याला नक्कीच चांगले मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो जाहिरात कशी लिहायची आपण ते बघितलं आणि त्याचबरोबर जाहिरातीवर आधारित काही प्रश्न विचारले जातात, कसे विचारले जातात त्यावर पण चर्चा केली. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.